शिवनेरीवर शुभ जन्मला राजांचा अधिपती, सर राजांचा अधिपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती.
दैवत छत्रपती नामचा दैवत छत्रपती, शिवनेरीवर शिव जन्मला राजांचा अधिपती, राजांचा अधिपती, दैवत छत्रपती नामचा दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचा दैवत छत्रपती.
शिवनेरीवर शुभ जन्मला, शिवनेरीवर शुभ जन्मला राजांचा अधिपती, सर राजांचा अधिपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती.
दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती.
ऐका, टाळ हळूच वाजवा. या महाराष्ट्रामध्ये एक राजा होऊन गेला ज्यांना स्वतःच्या शौर्यानं, धाडसानं आणि पराक्रमानं होत्याचं नव्हतं केलं आणि ह्याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये एक पिवळा झेंडा रोवला. अहो, शेतकऱ्यांना कुणी कैवारी राहिला नव्हता. कापल्या जाणाऱ्या गायी थांबवण्यासाठी, पडली जाणारी मंदिरं उभा करण्यासाठी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये एका राजानं जन्म घेतला. हो, मा साहेब जिजाऊंच्या आशीर्वादाने शिवाजी महाराज घडले खरे, परंतु ताकद होती ती फक्त आणि फक्त या रयतेची. म्हणून प्रत्येकांना माझी विनंती आहे, अरे जागे व्हा जागे, कारण सह्याद्रीच्या दर्याखोरीतून आजही एक आवाज घुमतो, आजही एक आवाज घुमतो, अरे उठ उठ तरुणा जागा हो राजा, आणि या सह्याद्रीचा धागा हो राजा. अरे कोण आणेल या देशामध्ये स्वराज्य, कोण होईल न्याय? म्हणून सांगावं असं वाटतं, अंधार पडत चाललाय, एक दिवा पाहिजे, अंधार पडत चाललाय, एक दिवा पाहिजे. आणि ह्याच महाराष्ट्राच्या मातीला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे, पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. आणि ऐका, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये कसे मावळे होऊन गेले एका क्षणात सांगून जाईल. एक वेळेस लढत असताना एका मावळ्याचा उजवा हात गेला, उजवा हात गेला. राजांना कळालं, अरे राजांना कळालं की माझ्या मावळ्याचा उजवा हात गेलाय. त्या क्षणी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज त्या मावळ्याच्या झोपडी समोर आले. राजांना पाहून मावळ्याच्या खळखळ पाणी आलं. त्यावेळेस राजा म्हणतात, अरे तुला वाटतं तरी काय, वाटतं तरी काय राजा, माझा पूर्ण जीव जरी गेला तरी चालेल, पण राजा ऐका ना, आज माझ्या दारामध्ये स्वराज्याचा संस्थापक छत्रपती शिवाजी राजा उभा आहे, पण मुजरा करण्यासाठी माझ्याकडे हात नाहीत ना, म्हणून या डोळ्यात पाणी राजा. असे मावळे होऊन गेले. स्वराज्य रक्षण्यासाठी त्यानं केला एक हो जाती, स्वराज्य रक्षण्यासाठी त्यानं केला एक हो जाती, घेऊन भगवा तो हाती स्वराज्य रक्षण्यासाठी. आई जिजाई आई शिवाई, आई जिजाई आई शिवाई, आशीर्वाद हो पाठी, आई आशीर्वाद हो पाठी.
दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती,
दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती.